श्रावण मासी हर्ष मानसी ही बालकवींची प्रसिद्ध मराठी कविता आहे, जी श्रावण महिन्यातील निसर्गाचे सुंदर वर्णन करते. या कवितेत श्रावण महिन्यातील हिरवळ, पावसाच्या सरी, इंद्रधनुष्य आणि सूर्यास्ताचे रमणीय दृश्ये यांचे वर्णन आहे. श्रावण महिन्यात सर्वत्र हिरवळ पसरते. क्षणात पाऊस पडतो तर दुसऱ्या क्षणाला ऊन पडते. ऊन पावसाचा हा लपंडाव पाहून मन आनंदाने फुलून येते. वर आकाशात इंद्रधनुष्याचा दुपेडी गोफ विणलेला दिसतो. इंद्रधनुष्य उमटलेले पाहून असे वाटते की जणू कुणीतरी आकाशाच्या मंडपाला पवित्र तोरण बांधले आहे. ढग दाटून आल्यामुळे सूर्यास्त झाला आणि संध्याकाळ झाली असे वाटते. तोच ढगांचा पडदा बाजूला होऊन पिवळे पिवळे ऊन उंच घरावर आणि झाडावर झळकते. संध्यासमयी ढगावर असंख्य रंग उमटतात. जणू ते ढग संध्याराग गात आहेत असे भासते. सर्व आकाशावर असे सौंदर्याचे महान रूप कुणी चित्रकाराने रेखाटले आहे असे वाटते. आकाशात उडणाऱ्या बगळ्यांची रांग पाहून असे वाटते की जणू कल्पफुलांचा तो हार आहे आणि जमिनीवर बगळ्याची रांग उतरताना पाहून ग्रहगोल एकत्रितपणे धर्तीवर उतरले आहेत असे वाटते. नुकत्याच पडलेल्या पावसाने आपले भिजलेले पंख सावरत पक्षी फडफडत आहेत. हिरवळीवर आपल्या पाडसासोबत सुंदर हरिणी बागडत आहेत. हिरव्या माळरानावर गाई गुरे मजेत चरत आहेत आणि गुराखीसुद्धा आनंदाने गाणे गात फिरत आहेत. गुराख्यांच्या सुरेल बासरीतून निघणारे सूर जणू श्रावणाची महती गात आहेत. सोनचाफा फुलला आहे आणि रानामध्ये सुंदर केवडा दरवळत आहे. फुललेली पारिजातकाची फुले पाहून सत्यभामाच्या मनात असलेला राग जसा विरून गेला तसे आपले मनही पारिजातक पाहून निवळते. फुलमालासारख्या सुंदर मुली सजून धजून हातात सुंदर परडी घेऊन आवाज करीत निर्मळ मनाने सुंदर फुले पाने खुडत आहेत. देवाचे दर्शन घेण्यासाठी सुवासिनी स्त्रिया मंदिराकडे जात आहेत. त्यांच्या हृदयात आनंद मावत नाही. त्यांच्या प्रफुल्लित चेहऱ्यावर श्रावण महिन्याचे गोड गाणे जणू उमटले आहे. हे गाणे त्यांच्या मुखावर वाचता येते. अशा प्रकारचे वर्णन श्रावण मासी हर्ष मानसी या कवितेमध्ये बालकवींनी केले आहे.